नमस्कार, मी कोमल, Maharashtrian meal या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. का त्याचं काय होईल, तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी भेटेल. आणि चला सुरुवात करूया आजची रेसिपी मराठवाडा स्पेशल सुशीला. चला, इथे पाहू शकता मी काय काय साहित्य घेतले ते. शेव, धने, मिरची पावडर, हळद, मीठ, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मुरमुरे हे सर्व से घेतले. आणि आता कांदा आणि टमॅटो मी बारीक कट करते. आणि धणे, धन्यांची पूड करायची. धन्याची आता कट के कट केले, धन्याची पूड केली आहे. मुरमुरे पिळून घेतले, पाण्यामध्ये भिजवायचे पूर्ण आणि पिळून घ्यायचे. आणि त्याच्यावरती धण्याची पावडर टाकायची, परत व्यवस्थित पुरून पिळून घेते मी सर्व मुरमुरे. तेल टाकले आता बघा, कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे ड्राय कडक तसे हे करून घेते, भाजून घेते तेलामध्ये. नंतर
नाही. काढ ना बाजूला.
आता कांदा घालते त्यामध्ये. तो कांदा लालसर होईस्तर भाजायचा.
बस ना बाळा.
हो, झालाय आता लाल कांदा. आता त्याच्यामध्ये मी टमॅटो, मीठ टाकते थोडंसं आणि मग टमॅटो टाकते, म्हणजे कांदा आणखी लाल भाजला जाईल.
टमॅटो टाकते आता. तर टमॅटो पण पूर्ण एकदम असं बारीक होईपर्यंत भाजत राहायचे. टमॅटो पण गळलं पाहिजे, गळलं पाहिजे त्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये पूर्ण विरघळलं पाहिजे. आता टमॅटो पण छान बारीक होत आले. मोठ्या फोडी असतात अशा उलथानाने असं हे करून घ्यायचं. आता एक धने पावडर टाकते त्याच्यामध्ये, हळद टाकते थोडीशी, मिरची पावडर टाकते चवी थोडीशी, आणखीन थोडंसं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. म्हणजे पहिलं थोडं घातलं होतं, आणखीन त्यात आणखीन थोडंसं घालते, म्हणजे पाणी सुटतं ते. थोडीशी कोथिंबीर टाकते वरनं. आणि आता मुरमुरे घालते थोडेसे त्याच्यामध्ये. जे भिजवलेले सर्व मुरमुरे आहेत ना त्याच्यामध्ये धना पावडर टाकली वरनं आणि म्हणजे मग
आता कढईत चुरमुरे टाकून घेऊ आणि टाकलेले चुरमुरे चांगले एकजीव मिक्स करून घेऊ. सर्व मी टाकून घेते. आता मिक्स करून घेऊ. चांगले मिक्स करून घेऊ.
हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता, मुलांना डब्बा देण्यासाठी. आता चिरले चिरलेली बारीक कोथिंबीर आणि शेव थोडी टाकून घेऊ आणि गरमागरम सर्व करू. पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.